म्हणले, आता जर खाली आली तुकडच करतो आणि मावळ्यांना खायला घालतो मटण करून. मालुसरे काही पडाय मागत नव्हते. एवढं झालं, रक्तबंबाळ झालं तरी ते लढत लढत बघा.
दरी दरीतून नाद गुंजतो महाराष्ट्र. नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात. आज सकाळी सकाळी जातोय पुण्यातल्या सिंहगड किल्ल्यावर. खरं तर पुणेकर असल्यामुळे सिंहगडावर नेहमीच जाणं होतं, पण आजची ही व्हिजिट खूप स्पेशल आहे, कारण खूप दिवसांनंतर गडावर जातोय आणि आज तुम्हालाही सोबत घेऊन जाणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात मिस करू नका आणि बघूया आपल्या पुण्याची श्रीमंती. चला, मी ऑन the way आहे सिंहगडासाठी, पण मला रस्त्यातून माझ्या एका बालपणीच्या मित्राला पिक करायचंय. आम्ही खूप दिवसांनी भेटणार आहोत, सो मजा येणार आहे. Good morning.
Good morning. चला.
<laughs> वाह, मी फर्स्ट टाइम ट्रॅव्हल करतोय या नवीन ब्रिजवरून जो सिंहगड रस्त्यावर झालाय आणि फारच भारी वाटतंय. म्हणजे I can feel you guys की संध्याकाळी भयंकर ट्रॅफिक असायचं या रस्त्यावर, तर आता थोडी तुम्हाला अशी एक श्वास घ्यायला जागा मिळाली असेल या ब्रिजवर. चहा तयार आहे की करणार आहे? बनवून देणार आहे? कसा हवाय तुला? बनवून देणार म्हणतो.
गरम हवाय फक्त, बाकी काही विषय नाही.
एक गरम चहा द्या. अजून चहा आहे? अजून येतो वाटतं.
A few moments later.
या मावळातून मावळून तू कधीच गेला र, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार.
हे जे आजकाल कपल लोक गडावर येतात ना बरोबर, हे पण यायला पाहिजेत माहिती का. कपल लोकांनी फालतूगिरी करण्यापेक्षा ना गडाची माहिती घेतलेली बरी.
नाही खरंय, फक्त तिथे येऊन रंगरंगोटी आणि ए लव्स वगैरे नको नाही का?
बरोबर. तू कधी गेला का गडावर?
हम्म? <laughs> कधी तू
थोडीशी टाकू शकतो.
chatrapati shivaji maharaj की
जय.
ताई, हे कसं आहे हो? हे हा द्या ना एक मला. आपल्या देशाची प्रगती बघ, सगळीकडे क्यू आर आहे.
मीठ टाकायचं.
मीठ थोडंच टाका.
तिखट.
तिखट हवंय तुला? तिखट
थोडं टाका चवीला.
बस.
झालं
करवंद आहे, याला काळी मैना असं पण म्हणतात. आजी हा ना, आजीकडे जायचो मी लहानपणी, तर एक माणूस काळी मैना करत ओरडत यायचा.
काही महिना यार बेस्ट. आणि इथंच खायला मजा येते गडावर, रानात.
बिया नेहमी जंगलातच सुंकाव्यात. पक्षी काय करतात, झाडं कशी येतात, पक्षी बी खातात आणि बिया कुठे टाकतात, <laughs> झाडं येतात.
बरोबर आहे.
मी काय करतो माहितीये, जांभळे बिंबळे खाल्ली ना घरी, मुंबईला जाताना मुद्दाम घेऊन जातो आणि रस्त्यात फेकून देतो जंगलातला, कुठंतरी झाड येईल त्याचं.
कुठं तरी झाडील बोललास तू.
ही घोड्याची पागा आहे. तर घोड्यांची पागा म्हणजे घोडे पार्क करण्याची जागा आयडियली. पण सावकाश या, पण बाहेरच्या बोर्डवर असं लिहिलंय की ह्याचं नाव घोड्याची पागा आहे, पण इथे आतमध्ये इतकी कमी हाईट आहे की एक घोडा उभाही नाही राहू शकणार. सो ही घोड्याची पागा नाही आहे, पण याला घोड्याची पागा असं म्हणतात. मी असं ऐकलंय की रायगडावर राजगडावर गाईड्स आहेत, पूर्ण महाराजांचा सगळा इतिहास.
हा.
म्हणजे आता हे सगळे दरवाजे आपल्याला माहिती आहेत म्हणून, पण नवीन येणाऱ्या माणसाला माहिती नसतील. तर शासनाकडनं सिंहगडावर पण गाईड ठेवले गेले पाहिजेत, म्हणजे एक काही मिनिमम अमाऊंट घेऊन. काय वाटतं तुला?
बरोबर आहे. त्यांनी काय होईल रे, लोकल लोकांना तर चल माहिती आहे पुण्यातल्या, पण बाहेरनं जे लोक गड बघायला येतात ना,
हां, करेक्ट. कारण आत्ता मी शूटिंगला गेलो होतो ना, तर आमचे डी ओ पी किंवा बाकी सगळे टीममधले जे मोस्टली लोक यू पीचे आहेत, काही बिहारचे आहेत, त्यांना खूप फॅसिनेशन आहे की आप आपका वो सिंहगड देखना है वगैरे असं खूप लोक म्हणतात.
हम्म हम्म
पण आपण जरी त्यांना घेऊन आलो तरी आपण प्रॉपर इतिहासाची माहिती तेवढी नाही चांगली देऊ शकणार जेवढं एक गाईड देईल.
तेवढी नाही देऊ शकत. तो इथलाच आहे गडावरचा, त्याला माहित पाहिजे ना सगळं.
आपण ना आता तानाजी मालुसरे यांच्या समाधीपाशी आलोय. वीर पराक्रमी तानाजी मालुसरे. gad ala pan sinha gela. जो सिंह गेला तो सिंह स्वराज्याचा म्हणजे तानाजी मालुसरे, आणि त्यांच्याच वरून या गडाला सिंहगड असं नाव पडलं. ही समाधी आहे यशवंती नावाच्या घोरपडीची. घोरपड म्हणजे इंग्लिशमध्ये बहुतेक मॉनिटर लिझार्ड. तर घोरपडीच्या साहाय्याने वीर तानाजी मालुसरे आणि त्यांचे mavale खालून सिंहगड चढून या बाजूने आले आणि त्या घोरपडीची ही समाधी बांधली. म्हणजे महाराजांच्या स्वराज्यामध्ये फक्त माणसंच नाही, फक्त मावळेच नाही, प्रत्येक जीवानी आपलं समर्पण केलं. हे जे काही डोंगर माझ्या मागे दिसत आहेत ही आपल्या महाराष्ट्राची सह्याद्री पर्वतरांग आहे. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजतो महाराष्ट्र माझा. इतिहास आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, पण तानाजी मालुसरेंच्या घरी लग्न होतं त्यांच्या मुलाचं, जेव्हा ही kondhanachi मोहीम आखली गेली होती. पण ते लग्न सोडून तानाजी मालुसरे इथे आले होते आणि ते म्हणाले होते की आधी लगीन kondhanyacha आणि मग माझ्या
सांगतो. हे बघा, वरती उदयभाननी कब्जा केला, त्याला दिला उद उदयभानला हा किल्ला सांभाळायला. हा सगळा भाग त्याच्या भागात आला. उदयभानने लावले <coughs> मुघल सल्तनत, सगळा कडेकोर पहारा दिला, इकडून तिकडून तिकडून गडाच्या चारी बाजूला मुघल लावले. असा पहारा की इथं मी उभा राहिलो की मी इथलंच जोखीम करायची, मी इकडचं बघणार नाही तिकडचं बघणार नाही, मी इथनं खाली आवाज देणार होशियार, खालतून मला रिप्लाय आला पाहिजे होशियार, म्हणजे माझी ही लाईन क्लिअर आहे.
लगेच पुढच्याचं काम, होशियार तो पट्टा क्लिअर आहे. असा गडाला सर्कल होता. जसा वरती एक माणूस आहे ना, तसं खालच्या लोकांना पण काम दिलेलं, त्यांनी वेतन दिलेलं, काय असेल ते दिलेलं, पण त्यात जर चुकला तर हुकला, डायरेक्ट वरतून आणून खाली फेकला. ही अशी त्याची भाषा होती सांगायची. आणि उदयभान लय कठोर होतं, त्याला असं म्हणजे अं, प्रामाणिकपणा पाहिजे कामात. त्यात जर बेदखल केला तर डायरेक्ट कडेलोट, मोत मोत डायरेक्ट. कुणाला अशी छोटी मोठी शिक्षा नाही. महाराजांनी कशी शिक्षा दिलेली, एकाने बलात्कार केला, हातपाय कापून रोज चावडीवर ठेवायचा, संध्याकाळी घरी न्यायचा, बाकीच्यांना कळायला पाहिजे, त्याला जिवंत सोडला. म्हणजे हे जी कशी होती डायरेक्ट मोत, पुढची डायरेक्ट घाबरायची. उदयभानच्या विरोधात जाणं कोणाचं काम नव्हतं. मग ही खालती जी गडाच्या चारही दिशेला लोक राहणार आहेत ना वस्ती आहेत, त्यांना एक जोखीम दिलेली, गडाचा पट्टा तुम्ही सांभाळायचा खालतून, म्हणजे खालतून एक सर्कल टाकलेला, त्या सर्कलमध्ये कोण जर आला तर त्याला डायरेक्ट वरती घेऊन यायचा. एकाला कडेलोट केली, दुसरा एक शेळी पालन चुकून आला, शेळ्यांच्या मागणं आला, डायरेक्ट वरती घेऊन आले, नाही आला तर तू मेलास. मग त्याला वरती घेऊन आला, वरनं दिला ढकलून, शेतकऱ्याला दिला ढकलून, संपला विषय. अशी लोक घाबरून असायची उदयभानला. उदयभानच्या सर्कलमध्ये कोण याचं नाही. आणि इकडं इकडं वस्ती, तिकडं वस्ती, चारी बाजूला वस्ती आहे. तुम्हाला इथनं दिसेल बघा ती खालती, तिकडून बाहेरून दिसेल बघा ती खालती वस्ती आहे. तिथं महादेव कोळी, कोळी समाज राहतो तिथं खालती, द्रोणागिरीच्या पायथ्याला ठरलेला द्रोणागिरी, द्रोणागिरीच ठरलेला.
हा.
द्रोणागिरी महाराजांना म्हणले द्रोणागिरीवरनच वरती चढायचं. द्रोणागिरी अवघड, हवा बघितली किती आहे, हवेचं प्रेशर सगळ्यात जास्त तिथं आहे, द्रोणागिरीवरनच चढायचं ठरलेलं. पण काय विषय झाला, त्यांनी येऊन तिथं महादेव कोळींना भेटले. आल्या आल्या मालुसरेंना मुजरा घातला, कळालं सरसेनापती आल्यात. मुजरा घातल्यानंतर मालुसरे म्हणले स्वराज्याचं काम आहे, महाराजांचं काम आहे, तरी ती तयार नाहीत. उदयभानच्या विरोधात जायचं जर त्याला कळालं तर त्यांनी माझ्या मुलाला सोडला नाही, मुलाला वरनं ढकलून टाकला,
हम्म.
खालना आवाज नाही आला म्हणून त्याच्या विरोधात जाऊ शकत नाही. मग मालुसरेने उदयभाननी जी पार वाकवलेली होती ती पार सरळ करून टाकली. आज मी तुम्हाला बोलतोय त्याच्यावर तुम्हाला विश्वास नाही, पण जे करून दाखवणार त्याच्यावर विश्वास आहे. तशी उदयभान वाकवलेली पार सरळ केल्यावर ती mavale तयार झाले. मग त्यांच्या मदतीने द्रोणागिरी ठरलेला, मग द्रोणागिरीच्या पायथ्याला त्यांनी ह्याचा कार्यक्रम घेतला, गोंधळाचा कार्यक्रम घेतला, गोंधळाचा कार्यक्रम घेतला. आणि तानाजीने वरती पण दुसरा प्रोग्राम ठेवलेला, जसं की उदयभानला गाफील ठेवणे. ती मुलगी त्यांनी पळवून आणलेली, तिच्यासोबत लग्न करणार, तिला होकार द्यायला, म्हणजे ती कन्व्हिन्स करून ते सगळं झालं की ती हो म्हणली. मग तिने लग्नाचे जशन चालू, इकडं शामियाने मी उभारले, पटान मोठं मोठं बोलवलं, बकरं काप, कोंबड्या काप, पार्ट्या इकडं कलावंती बुरुजावर, इकडं पार्ट्या सार्ट्या चालू यांच्या, मोठा जशन. आता उदयभानचं लग्न म्हणल्यावर मग असा सगळा प्रोग्राम चालू असताना त्यांनी त्याच्या खालतीच बरोबर गोंधळाचा कार्यक्रम घेतला. गोंधळाचा कार्यक्रम घेतल्यानंतर गोंधळ तिकडं चालू आहे, जास्त करून तिकडं पहारा दिला की तिकडं लक्ष ठेवा, हे मराठी किधर से भी आ सकते. हा, मग तिकडं लक्ष ठेवलं. इकडं पण सगळीकडे चारी बाजूने गडावरती चौफेर बंदोबस्त होता. आणि मालुसरे आणि दोन तीन mavale असे इकडं आले आणि इथून फक्त त्या महादेव कोळी त्यांच्यासोबत येऊन त्यांची जी जी पद्धत आहे त्या पद्धतीने वरती आवाज दिला, होशियार.
हम्म.
वरतून रिप्लाय नाही आला, रिप्लाय नाही आला. तेव्हा मालुसरे म्हणले द्रोणागिरीकडा राहू द्या व्यस्त, आपण इकडून दोर टाकू. मग इथून घोरपडीला वर टाकलं, घोरपडीला वर टाकली. यशवंती नावाची घोरपड काही वर चढाई मागत नाही, वर टाकली खाली आली, वर टाकली खाली आली. तिसऱ्या टायमाला मालुसरे काय म्हणले, आता जर खाली आली तुकडंच करतो आणि मावळ्यांना खायला घालतो मटण करून तुझं. आणि दिली रागाने फेकून. घोरपड राप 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 डायरेक्ट वरती, घोरपडमध्ये थांबलीच नाही. घोरपड जशी वर आली मग एक मावळा वरती, वरती मावळा आला तशा रशा टाकाय चालू, रशा टाकाय चालू, गणीम कापाय चालू. आणि मग वरती आल्यानंतर इकडून या इथनं द्रोणागिरीपर्यंत रशाच टाकल्या, रशा टाकल्या तशी mavale वर चढायला. mavale म्हणजे कुठली, जी से जी मालुसऱ्यांना दिलेली निवडून आलेली, मालुसऱ्यांच्या मागे एवढे mavale आणि बाकीचे होते ते कल्याण दरवाजा. कल्याण दरवाजा तो बघा, कल्याण दरवाजा खालती दरड कोसळले जरा, तिथं ती नागिन तोफ ठेवलेली. नागिन तोफ इकडे हत्तीच्या साहाय्याने ओढत आणून तिकडे ठेवलेली खालती, वरती कडा असल्यामुळे वर नाही चढली, ती नागिन तोफ तिथं ठेवली. आणि तिथून राजगडाला निशाण ठेवलेला की मराठ्यांनी जर काय केलं राजगड फोडायचा, राजगड झाला की तोरणा फोडायचा, किल्ला फोडत टाकायचं. आणि तिची रेंज होती मोठी, चांगली लांब होती तोफ. आणि असं झाल्यानंतर मालुसरे वरती आले. आणि घोरपडीचं तुम्हाला म्हणलं बघा, ती घोरपडे बंधू होते का घोरपडे होते हा प्रॉब्लेम सगळ्यांनाच आहे, पण घोरपडीच्या साईडने चढले. घोरपडे बंधू काय सरसेनापतीच्या पुढचे नव्हते की ती डोंगरात चढणार, सरसेनापती त्याच्यापेक्षा खंबीर होते. पण ती घोरपडीच्या साहाय्याने, घोरपड कसा एकदा जर ग्रीप धरला तर ती रस्ता सोडत नाही, किती वाडा शेपूट वाडा घोरपडीची, घोरपड पुढे चालल्यावर ती ग्रीप सोडत नाही, घोरपडीला लय ग्रीप. मग ते घोरपडीच्या साहाय्याने वरती चढले आणि मग त्या रशीच्या साहाय्याने वरती येऊन दोर टाकला. अर्धे mavale इकडं मालुसऱ्यांच्या मागं, मालुसरेने इकडून धरला, पटाण कापाय चालू, मोठं मोठं इकडं पाचशे पाचशे काप पटाने एकानं कापायचं ठरलेलंच, mavale कमी भरपूर कापायचे. आणि इकडं मग चालू, आमोशाची रात्र होती, जास्त करून आपले किल्ले आमोशाच्या रात्रीला. आता आपण म्हणतो आमोशा पौर्णिमा आज नाही उद्या आमोशा, त्या टायमिंगला जास्त किल्ले आपल्या हातात आमोशाच्या दिवशी काळोखाच्या रात्री जेव्हा कोण घराच्या बाहेर पडत नाही सातच्या नंतर, तेव्हा ही बाहेर पडायची. आणि इकडं मग पठाण कापत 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 धरला उदयभानला. उदयभान जसा समोर आला आणि त्यांची लढाई चालू झाली मालुसऱ्यांसोबत, आणि बाकीचे mavale तिकडे घुसले. त्यांचं ठरलेलं कल्याण दरवाजा मोकळा करायचा. कल्याण दरवाजा जसा मोकळा होणार तसं मालुसऱ्यांचे भाऊ सूर्याजी, सूर्याजी आणि शेलार मामा ऐंशी वर्षाचे, ती तिथं कल्याण दरवाजा वाट बघते.
हम्म.
जसा दरवाजा खोलला साडेतीनशे mavale वरती ढकलायचे आणि ती वाट बघते दरवाजा कधी खुलतोय. ती तापलेलीच होती, ही वरती गेल्या त्यांना कापून ठेवली तर काय करायचं, ती आत घुसायला वाट बघते दरवाजा कधी खुलते.
पर्यायच नव्हता, दरवाजा खोलल्याशिवाय आत नाही. मग इकडून mavale गेले, दरवाजा खोलला. दरवाजा खोलल्यानंतर वरती सूर्याजी आणि शेलार मामा फौज घेऊन तिकडून तिकडं कुठं समाधी, समाधीचा तो सर्कल टाकला गडाला, असा सर्कल टाकला की तिकडून पटाण कापत मोठं मोठं, तिकडून कापत, इकडून मालुसरे आणि बाकीचे mavale इकडून धरला कोणाला उदयभानला. उदयभान आणि त्यांची बेभान लढाई चालू आहे, mavale बाकीचे mavale कापतात. आणि असं चालू असताना त्यांनी टाकला वार ढालीवरती. ढाल तरी किती सोसणार, ढाल फुटली, ढाल फुटली. मालुसरेंनी डोक्याचा फेटा काढला, हाताला बांधतात, तोवर त्यांनी मोकाच नाही दिला. माराय चालू, वार करतोय वार करतोय, ढाल ढाल तुटल्या, हाताला फेटा बांधून दिला नाही, काय कर फेटा बांधून दिला नाही. फेटा बांधतात तोवर त्यांनी रक्तबंबाळ करून ठेवला मालुसरेंना. आणि ढाल जशी बांधली, हाताला फेटा बांधला मालुसरेंनी, त्याच हातावरती गेलेल्या हातावरतीच वार घेत घेत उदयभानसोबत लढत राहिले, लढत राहिले, लढत राहिले. अशी लढाई तिथं हात गमावला त्याने. हात गमावला म्हणजे हाताचं मनगट डायरेक्ट तोडून टाकलं त्यांनी. ढाल तुटला, त्याचाच मोका मारला आणि मनगटावर टाकला. त्याला मारायचंच होतं, बेभान होता तो. आणि तसं झाल्यानंतर मग तरी मालुसरे लढत लढत, त्यांना माहिती आहे बाकीची वर आल्याशिवाय आपण तर खाली पडू शकत नाही. मालुसरे काय पडाय मागत नव्हते. एवढा झालं रक्तबंबाळ झालं तरी ते लढत लढत, ती बघा अंतर बघा तुम्ही किती आहे, तिकडं हात गमावली जागा आहे, तिथून समाधीपर्यंत, समाधी त्यांचं स्मारक आहे मालुसरेंचं, तिथपर्यंत ते लढत लढत उदयभानसोबत या मैदानात खेळत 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 तिथं आले. आणि तिकडून आल्यानंतर ऐंशी वर्षात शेलार मामा, शेलार मामाने लांबनच बघितलं, मालुसरे धाराधीर पडायला लागल्यात, रक्तबंबाळ झालेत, तरी पण लढत्यात. असं लढता लढता मागणं आला शेलार मामा. शेलार मामा खुपसला, डायरेक्ट कोतळाच बाहेर काढला. कोतळा बाहेर काढला तरी तो काय ऐकना, शेलार मामावर तुटून पडला उदयभान. उदयभान त्यांच्या नादाला लागला, तोवर इकडं मालुसरे पडलं. मालुसरे पडलं, मावळ्यांना कळालं, mavale घाबरले. उदयभान पडला, त्यांचं पण घाबरलं. आपला सरसेनापती पडला, आपलं मावळं घाबरलं. तसं असतं, जो लीडर असतो तो गेला, बाकीचे पळून जातात. मालुसरे पडलं तसं इकडं mavale पळाय चालू, पळाय चालू. सूर्याजीने शिवीच्या भाषेत त्यांना सांगितलं, जर पळाला तर जाऊन खाली उड्या मारा, नंतर इथं जीव द्या. ऐंशी टक्के पंच्याऐंशी टक्के लढाई झाल्या, संपत आल्या. आता उदयभान आलाय टप्प्यात आणि रशा कापल्यात म्हणल्यावरती mavale इथपर्यंत आलेली पळत खाली जायच्या तयारीत. उड्या मारा, रशा सोडल्यात, रशा कापून टाकल्या सूर्याजीने आधीच. त्यांना माहिती काय नाही काय होणार आणि गड जिंकल्याशिवाय ती पहिला विचाराने जी आल्या म्हणल्यावर मोहीम फते करूनच जायची. आणि रशा कापल्या कळाल्यावर मग mavale परत फिरले माघारी. माघारी फिरले तोवर शेलार मामाने आणि सूर्याजीने धरला उदयभानला, कोतळा फाडलेलाच होता, अजून मारला, अजून मारला, वडत वडत तिकडे कल्याण दरवाजाच्या वरती ते झाडी दिसते का, त्या झाडी त्याची हे केले कवर कवर केल्या छोटीशी, दिसायला पाहिजे की इथंच मारलाय त्याला. आणि तिथं जाऊन त्याला तोपेल लावला, नागिन तोपेल आणि बार वाजून टाकला. जसा त्याला फोडला तसे मुघल पळाले आणि किल्ला आपल्या ताब्यात आला.
वा.
आणि किल्ला ताब्यात आल्यानंतर मग ती नागिन तोप तिकडं वाजवून महाराजांना कळालं.
पहिला कशी लोक म्हणतात झेंडा लावला, झेंडा दिसला तिकडं, एवढा लांबचं दिसत नाही. आता आपल्याला दिसतंय का? पण पहिला आहे ना तोफेच्या इशाऱ्यावर आपल्याला कळायचं, महाराजांना कळायचं की हा किल्ला सेफ आहे. संध्याकाळी तोफ वाजायची, सकाळी तोफ वाजायची, इकडून तिकडे आवाज टाकायचा, तिकडची तोफ तिकडे जाणार. अख्खा सह्याद्रीचा पट्टा आहे ना तोफांवरती कळायचं की ओके, आपल्या तोफा वेगळ्या वाजायचे, त्यांच्या तोफा वेगळ्या वाजायचे, हे सगळा तोफांवर खेळ चालायचा ओके म्हणून.
वा दादा, तुमचं नाव काय दादा?
किरण पाटील.
हा जो वाडा आहे हा लोकमान्य टिळकांचा वाडा आहे सिंहगडावर.
वा,
मागच्या वेळेला सगळं घसरत होतं, तुला आठवत आहे का?
घसरत होतो इथं, हे साठलं होतं शेवळ.
शेवाळ.
कसे कसे गेलो होतो आम्ही माहिती का तिथपर्यंत.
इथे ना, इथे रूम्स आहेत अशा जिथे राहता येतं. तुम्हाला कोणाला यायचं असेल तर नक्की या. मी
धनंजयाचा नंबर देऊन ठेव.
डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देतो, त्यांना कॉल करून या. त्यांचा फोन मोस्टली लागत नाही कारण ते गडावर असतात, रेंज नसते, पण त्यांना कॉल करा. फक्त तुम्हाला सिंहगड बघायचा असेल आणि मनात आदरभाव ठेवून यायचा असेल तरच इथे राहायला या, कारण हे आपलं आहे सगळं. हा आपल्याला मिळालेला, फुकट मिळालेला अतिशय श्रीमंत असा वारसा आहे, तो आपणच जपला पाहिजे.
फोर्टीन चांगला आहे का सिक्स्टीन चांगला आहे? सिक्स्टीन चांगला आहे ना? कर आता थोडा खर्च करावा लागेल.
आधी व्ह्यूज येऊ देत, सबस्क्रायबर्स येऊ देत.
इंस्टाला माझ्या फॉलो करा.
तू इंस्टाग्रामला पण आहे का?
हा.
काय नाव आहे तुझं?
चव्हाण प्रणव.
चव्हाण प्रणव. लगेच करू का फॉलो तुला? प्रणवचं त्यांनी प्रणवा केले आणि आम्ही प्रणव प्रणव शोधतोय.
आता सापडलं का?
स्पेलिंग तू कोणत्या शाळेत आहे? माझ्या शाळेला नाव ठेवत होता ना, हे स्पेलिंग आहे का तुझ्या नावाचं?
आता इथे बसून भजी खाणार आहोत आम्ही. बघा,
बऱ्याच दिवसांनी सुख मिळालं बघ.
सुक म्हणजे नक्की काय असतं?
कांदा भजी भाऊ.
हम्म, विषयच नाही याचा, नादच नाही करायला. वा, भजी खूप ठिकाणी खातो आपण, ही चव कुठेच नाही. आणि चटणी, या चटणीत काहीच नाहीये, फक्त कांदा आणि तिखट आहे, तरी सुद्धा अशी चटणी कुठेच मिळत नाही अख्ख्या जगात. काय वाटतं आता, काय करावं?
संपलं पाहिजे ते.
संपलं तर पाहिजेच. हम्म, स्वर्ग सुख.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.